नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पुरे आपण चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया आवश्यकता शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी जाते आहे सोयाबीन जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल दुसरी पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेली आठशे सत्याण्णव क्विंटल जसेदार चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण चार हजार तीनशे पन्नास रुपये बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेले सदोतीस क्विंटल जसेदार चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी जसेदार चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे ठिकाणी जास्ती दर चार हजार चारशे तीस रुपये